Momable fertility and test tube baby centre, पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable fertility and test tube baby centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा I V F, I U I उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan hospital and research centre, Nashik Pune road, hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क ऐंशी ऐंशी दोनशे पंधरा दोनशे पंधरा. संगमनेर शहराजवळील गुंजाळवाडी परिसरामध्ये विडी कामगार वसाहतीजवळ अष्टविनायक नगरमध्ये मोनिका दत्तात्रय थोरात यांच्या घरी धाडशी चोरी झाली आहे. अकरा एप्रिलच्या रात्री साडे अकराच्या सुमारास मोनिका थोरात या आपल्या बाहेरील जिन्याचा दरवाजा बंद करण्यासाठी बाहेर आल्या असता त्यावेळी पाठीमागून आलेल्या एका चोरट्यानं त्यांना जोरानं लोटलं असता त्यांच्या डोक्याला मार लागला. त्या तशाच घरात पळाल्या आणि बेडरूमचा दरवाजा बंद केला. तर त्या चोरट्यांनी घरात घुसत दुसऱ्या रूममधील कपाटातील सोने आणि पैसे चोरून पोबारा केला. यामध्ये एकूण एक लाख एकोणऐंशी हजार रुपयांचा मुद्देमाल लंपास झालाय. याविषयी मोनिका दत्तात्रय थोरात यांनी माहिती दिली आहे.
परवाच्या रात्री संध्याकाळी अ, माझे मिस्टर अ, बाहेर गेले होते त्यांच्या मित्रासोबत. अ, रा रात्रीचे अकरा साडे अकरा वाजले असेल. मी माझ्या घराचं बाहेरचं गेट लावायला ब म्हणजे बंद करायला बाहेर आले, तर ते लावतच होते, तर मागून मला अचानक जोरात धक्का दिला गेला आणि मी भिंतीवर डोक्या कोसळले, मला डोक्याला लागलं. तर मी मागं वळून बघितलं त्या याच्यात पटकन, तर तीन लोक दिसले मला. तीन तिघ जण होते, तोंड बांधलेले होते त्यांनी असे काळ्या फडक्यानी आणि आणि हातात त्यांच्या चाकू वगैरे पण होता. पण मला त्या क्षणी काही सुचलं नाही. माझी मुलगी होती माझ्याजवळ उभी दोन वर्षाची, तर मी तिला घेऊन आतमध्ये पळाले आणि माझ्या घराचा दरवाजा ते सगळं उघडंच होतं. तर ते तिघ जण माझ्या मागे आले तसेच. तर मी आमची एक तिकडे गेस्ट रूम आहे, माझ्या सासूबाई असतात त्या खोलीत आणि माझी मोठी मुलगी पण त्याच खोलीत होती, टीव्ही बघत होती. तर मी त्या खोलीत पळत गेले आणि कडी लावून घेतली आतली. तर ते आमच्या मागेच आले आणि त्यांनी बघितलं की घर दरवाजा सगळं उघडं आहे. ते लगेच बेड बेडरूममध्ये गेले आणि त्यांनी सगळं उचकलं आमचं कपाट ते आणि लॉकरची चावी भेटली त्यांना. तर त्यांनी सगळं दागिने वगैरे होते लॉकरमध्ये, माझे पैसे पण होते थोडे, तर सगळं त्यांनी एक पाच मिनिटात सगळं चोरून नेलं. तर मी माझ्या मिस्टरांना फोन केला, सासूबाईंच्या फोनवरनं मी लगेच फोन केला. तर अ, ते शेजारचे लोक अ, दहा मिनिटं लागले त्यांना यायला घराच्या बाहेर, तोपर्यंत ते पळालेले पण होते. आणि असं सगळं घडलं परवाच्या रात्री. बारा वाजले, बारा वाजता ते पळाले इथून.
दरम्यान त्याच दिवशी मध्यरात्री ते पहाटेच्या दरम्यान राहणेमाळा येथील रामचंद्रनगरमध्ये दोन घरं फोडली गेली आहेत. या परिसरात चोरट्यांचा मोठ्या प्रमाणावर सुळसुळाट वाढलाय. त्यामुळं नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. तरी पोलिसांनी या परिसरामध्ये रात्रीची गस्त वाढवावी अशी मागणी नागरिक करू लागलेत. सध्या अनेक ठिकाणी घरांची बांधकामं सुरू आहेत. या बांधकामावरील मटेरियलची देखील हे चोरटे चोरी करतायत. मात्र या वाढत्या चोऱ्यांमुळे परिसरातील नागरिक भयभीत झालेत. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner. Doctor Pawse अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस.